नमस्कार, मी संतोष पाठारे. माझ्या मागील एका व्हिडिओमध्ये देवांच्या पंक्तीत बसवलेल्या स्वामी समर्थांच्या चमत्काराविषयी आपण पाहिले. आज आपण गजानन महाराजांच्या चमत्काराविषयी जाणून घेणार आहोत. कोणाच्याही धार्मिक भावना दुखावण्याच्या हेतूने किंवा त्यांच्या श्रद्धेला ठेच पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला नाही, याची कृपया नोंद घ्यावी. गजानन महाराज हे महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध संत होते. विशेषतः शेगाव, बुलढाणा जिल्हा येथे त्यांचे वास्तव्य होते. त्यांच्या जीवनकाळात आणि नंतरही त्यांच्या संदर्भात अनेक चमत्कारांच्या कथा सांगितल्या जातात. या चमत्कारांकडे भक्त भावनिक आणि आध्यात्मिक श्रद्धेने पाहतात, तर वैज्ञानिक दृष्टिकोनातून याचे विश्लेषण थोड्या वेगळ्या प्रकारे होते. त्यांच्या चमत्काराच्या काही कथा आणि वैज्ञानिक दृष्टिकोन या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पहिली कथा, अन्न वाढणे आणि सर्वांना पुरे पडणे. एकदा भंडाऱ्याला खूप लोक आले, पण अन्न कमी होते. महाराजांनी थोडं अन्न घेतलं आणि म्हणाले, पुरेल. आणि त्यावेळी सर्वांना भरपूर अन्न मिळालं आणि सर्वांना ते पुरे झालं. वैज्ञानिक दृष्टिकोन, हे परसेप्शन बायस आणि प्लेसिबो यांचे मिश्रण असू शकतं. अन्न वाढल्याचा भास हा सामूहिक मानसशास्त्रीय अनुभव असू शकतो. लोक भावनिक अवस्थेत असताना प्रमाण लक्षात राहत नाही. थोडक्यात, अन्न कदाचित व्यवस्थित वाटप झालं असावं. वास्तविकता, अन्न वाढल्याची भावना श्रद्धेतून येते. कदाचित नियोजन योग्य झालं असावं. ही घटना अतिशयोक्त किंवा गडद भक्तिभावातून सांगितली गेली असण्याची शक्यता. कथा दुसरी, रोगमुक्ती फक्त दर्शनाने. कित्येक भक्त सांगतात की महाराजांचे दर्शन किंवा त्यांच्या चरणातील पाणी घेतल्याने ते भक्त बरे झाले. वैज्ञानिक दृष्टिकोन, हे मानसिक स्थैर्य, श्रद्धा आणि निसर्गोपचार यांचे मिश्रण असू शकते. जर एखादा भक्त पूर्ण श्रद्धेने एखाद्या संताकडे जात असेल तर त्याच्या मनोबलामुळे त्याचे आजार बरे होण्यास मदत होते. याला वैज्ञानिक दृष्टिकोनातून प्लेसिबो इफेक्ट म्हणतात. संतांची भक्ती करताना सामूहिक भावना, गोंधळ, कीर्तन आणि वातावरण यामुळे लोकांची मानसिक स्थिती बदलते. हे तात्पुरते रुग्णांमध्ये सकारात्मक परिणाम घडवू शकते. वास्तविकता, काही आजार स्वतःहून बरे होतात, सेल्फ लिमिटिंग. ती व्यक्ती आधीच उपचार घेत असावी, परंतु श्रेय महाराजांना दिलं गेलं असेल.
कथा तिसरी, अदृश्य होणे किंवा एकाच वेळी दोन ठिकाणी दिसणे, टेलिपोर्टेशन. लोक म्हणतात की महाराज एकाच वेळेस दोन वेगवेगळ्या गावांमध्ये दिसले. वैज्ञानिक दृष्टिकोन, हा अनुभव भ्रम म्हणजेच हॅल्युसिनेशन, गैरसमज किंवा अतिश्रद्धा असू शकतो. दोन लोकांना सारखे दिसणारे महात्मा एकावेळी दिसले असावेत. अदृश्य होणे यासारखा चमत्कार विज्ञानाच्या कसोटीवर खरा मानता येत नाही. यामध्ये कदाचित श्रद्धा किंवा चुकीचा समज असे घटक कार्यरत असू शकतात. वास्तविकता, अदृश्य होण्याचे कोणतेही तटस्थ पुरावे नाहीत. वेळ व जागेची चुकीची नोंद, अतिश्रद्धा किंवा ही कथा कालांतराने वाढलेली आणि पिढ्यानपिढ्या रंगवलेली वाटते. कथा चौथी, पाणी अमृतासारखे औषध होणे. एका भक्ताने महाराजांच्या हातचं पाणी घेतलं आणि त्याचा ताप उतरला. वैज्ञानिक दृष्टिकोन, जर व्यक्तीला विश्वास वाटतो की हे औषध आहे, तर शरीर कधीकधी सकारात्मक प्रतिक्रिया देते. प्लेसिबो इफेक्ट आणि शरीराची नैसर्गिक रोगप्रतिकारशक्ती, इम्युनिटी काम करत असते. पाणी गरम असल्याने तात्पुरता आराम मिळालेला असू शकतो. वास्तविकता, पाण्याचा कोणताही विशिष्ट घटक नसतानाही मनाचा विश्वास त्याला औषधासारखा प्रभाव देतो. यामध्ये श्रद्धा आणि पर्यावरणाचा प्रभाव मोठा असतो. हा चमत्कार म्हणून मानण्याऐवजी ही नैसर्गिक सुधारणा हे संभाव्य कारण असू शकते. कथा पाचवी, सिंहासमोर शांत बसणे. एकदा जंगलात सिंह आला, पण महाराज शांत बसले आणि सिंह हानी न करता गेला. वैज्ञानिक दृष्टिकोन, सिंहाचा तो क्षणिक स्वभाव, उपाशी नसणे किंवा थोड्या वेळासाठी शांत राहणे यामुळे असे घडले असण्याची शक्यता. सिंहाने भूक नसल्यामुळे किंवा इतर कारणांमुळे हल्ला केला नाही. सिंह वन्य आहे, पण प्रत्येक वेळेस तो हिंस्त्र वर्तन करेलच असे नाही. वास्तविकता, कथा रंगवली गेली असण्याचाही संभव. ही घटना खरी असली तरी सिंह त्यांच्या आज्ञा पाळत होता हे भक्तिजन्य विधान आहे. या सर्वाचे एकत्रित विश्लेषण. पैलू, अन्न वाढणे. भक्तीचा दृष्टिकोन, महाराजांची कृपा. वैज्ञानिक दृष्टिकोन, नियोजन किंवा मानसिक समज. वास्तवतेची शक्यता मध्यम. दुसरा पैलू, रोगमुक्ती. भक्तीचा दृष्टिकोन, दैवी शक्ती. वैज्ञानिक दृष्टिकोन, प्लेसिबो इफेक्ट. वास्तवतेची शक्यता जास्त शक्यता. पैलू, दोन ठिकाणी दिसणे. भक्तीचा दृष्टिकोन, योगबल. वैज्ञानिक दृष्टिकोन, भ्रम किंवा गैरसमज आणि वास्तवतेची शक्यता कमी.
पैलू अमृत पाणी. भक्तीचा दृष्टिकोन औषधी स्पर्श, वैज्ञानिक दृष्टिकोन विश्वासाचा परिणाम आणि वास्तविकतेची शक्यता मध्यम. पैलू सिंह नियंत्रित करणे. भक्तीचा दृष्टिकोन प्राणीसुद्धा शरण जातात. वैज्ञानिक दृष्टिकोन प्राण्याचा स्वभाव, वास्तवतेची शक्यता शक्य आहे. गजानन महाराज यांचे जीवन भक्तांच्या दृष्टिकोनातून अत्यंत दिव्य व प्रेरणादायी आहे. त्यांचे चमत्कार हे भक्तीच्या अनुभवातून आलेले आहेत, पण वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिल्यास त्यामागे मानसशास्त्र, समाजशास्त्र, प्लेसिबो प्रभाव, योगसाधना आणि भावनिक शक्ती हे घटक आहेत. वास्तविकता ही श्रद्धा व विज्ञान यांच्यामधल्या बिंदूंवर असते. हे चमत्कार मनोवैज्ञानिक प्रभाव असू शकतात. एकूण निष्कर्ष: भक्तीचा दृष्टिकोन संत हे दैवी शक्तीने युक्त असतात. वैज्ञानिक दृष्टिकोन चमत्कार म्हणजे अजून न उलगडलेले किंवा मनोवैज्ञानिक परिणाम. भक्तीचा दृष्टिकोन श्रद्धा हे एक मुख्य कारण आहे. वैज्ञानिक दृष्टिकोन प्लेसिबो इफेक्ट, मानसिक स्थैर्य, भ्रम किंवा अतिश्रद्धा. भक्तीचा दृष्टिकोन अनुभवांचे व वार्तालापांचे आध्यात्मिक महत्त्व. वैज्ञानिक दृष्टिकोन काही अनुभव व्यक्तिगत किंवा गट मानसिकतेवर आधारित. जास्त धार्मिक झालेले लोक त्यांना न उलगडलेल्या गोष्टींना चमत्काराच्या नजरेने बघतात. म्हणजेच एखाद्या गोष्टीचे कारण प्लेसिबो प्रभाव किंवा योगायोग असतानाही त्याकडे वैज्ञानिक दृष्टिकोन न ठेवता श्रद्धेच्या दृष्टीने पाहत त्या व्यक्तीला दैवी अवतार समजू लागले आणि त्याचाच फायदा त्या व्यक्तीच्या आजूबाजूला असणाऱ्या संधीसाधू लोकांनी घेत त्या व्यक्तीच्या नावे उदरनिर्वाह सुरू राहावा म्हणून त्या कथांना चमत्कार किंवा दैवी शक्ती असे म्हणत रंगवून सांगितल्या गेल्या आणि त्या पिढ्यानपिढ्या लोकांच्या कानावर पडत असल्याने व धार्मिक झालेला व्यक्ती विवेकी वृत्तीने विचार करत नसल्याने अशा व्यक्तींना दैवी रूप समजले गेले. शेवटी व्हिडिओचा शेवट करताना एवढंच सांगेन की या सृष्टीचा कोणीही निर्माता नाही व या सृष्टीवर कोणताही देव अस्तित्वात नाही. त्यामुळे दैवी अवतार किंवा दैवी शक्ती वगैरे या सर्व गोष्टी निरर्थक आहेत. चमत्कार करणारी माणसे ढोंगी असतात, म्हणून आपल्या कर्तृत्वावर विश्वास ठेवा, विवेकशील बना, विज्ञाननिष्ठ बनून आपल्या धर्मग्रंथांची चिकित्सा करा. चुकीच्या रूढी परंपरा सोडून द्या, ईश्वरवाद सोडून द्या. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.